गोट्या गित्तेची आमदार जितेंद्र आव्हाडांना धमकी आहे. गोट्या गित्ते हा महादेव मुंडे हत्या प्रकरणातील संशयित फरार आरोपी आहे. वाल्मिक कराड माझं दैवत असल्याचं गोट्या गित्ते म्हणालाय. धनंजय मुंडेंना बदनाम करू नका असं देखील त्यानं म्हटलेलं आहे.
आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत. मला तर मी वंजारे असून यांची लाज वाटते मला यांची, की ते म्हणतात की मी मुखवटा चोरला कुठला तरी मंदिरचा. अरे त्याचा नंबर हे असेल, माझ्यावरती केस दाखल झालेले असेल ना, ते तुम्ही हे करा ना माझ्यावर. आणि ह्यांनी इतके मला असं की वाटतंय मला आता पटरीवर भेटलो, इतके गुन्हे माझ्यावर हे करायले, ते आपले गुन्हे दाखल आहेत, जे गुन्हे दाखल आहेत मला सजा होईल हे होईल, पण विनाकारण हे दरोडे चोरी पुन्हा हे खेला खंडणीचा हे करतोय, त्याला वाल्मिक अण्णा कराड कोण हे यांचा राईट हँड आहे. अरे बाबा तुम्ही असं बिनबुडा आरोप करू नका, तुम्ही तुमच्याकडे जे माहिती आहे तुम्ही हे करा ना न्यूजला. हे जितेंद्र आव्हाड साहेब, हे जितेंद्र आव्हाड साहेब हे तर वंजाऱ्याचे आहेत. मला तर मी
तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, एकीकडे गोट्या गित्तेचा शोध घेतला जातोय, मात्र त्यानं आता थेट व्हिडिओ शूट करत ही जितेंद्र आव्हाडांना थेट धमकी दिलेली आहे. काय अधिक तपशील?
अंकिता, नक्कीच जर आपण बघितलं तर गोट्या गित्ते यांना बीड पोलीस अनेक दिवसापासून शोधत आहेत. ह्याच्या आधी मोकाचा गुन्हा सुद्धा दाखल आहे. ह्याच्यानंतर जे मुंडे हत्या प्रकरण आहे, ज्ञानेश्वरी मुंडे यांनी अनेकदा या गोट्या गित्तेचं नाव घेतलेलं आहे, तरी सुद्धा बीड पोलीस ह्याचा शोध नव्हते. पण काल तर एक अचानक व्हायरल व्हिडिओ आलाय, त्याच्यात ते पटरीवर बसून बोलतोय की माझ्यावर अनेक गुन्हे आहेत, जे सजा होईल मला होईल, माझं नाव तुम्ही घेऊ नका, असं जितेंद्र आव्हाड आवाहन करतोय. आणि वाल्मिक कराड माझे दैवत आहेत आणि तुम्ही धनंजय मुंडेंची बदनामी करू नका, असं सुद्धा गोट्या गित्ते म्हणतो. नेमकं आता गोट्या गित्तेला म्हणायचं काय होतं हे व्हिडिओतून आपल्याला पाहावं लागेल की पोलीस प्रशासनाला हे चॅलेंज करतो का, हे सुद्धा एक महत्वाचं आहे.
निश्चित
अंकिता,
निश्चित. आमिर, तुम्ही असेच जोडलेले राहा. आणखी एका बातमी संदर्भात तुमच्याकडून तपशील हवा आहे. परळीतील महादेव मुंडे हत्या प्रकरणी एसआयटी प्रमुख आज बीडमध्ये येण्याची शक्यता आहे. बीड पोलिसांकडून घटनेची संपूर्ण माहिती घेणार आहे. महादेव मुंडे खून प्रकरणाचा तपास करण्यासाठी मुख्यमंत्र्यांनी स्थापन केलेल्या एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत आज बीडमध्ये दाखल होण्याची शक्यता आहे. याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आमिर हुसेन यांच्याकडून. आमिर, आज एसआयटीचे प्रमुख पंकज कुमावत बीडमध्ये येण्याची शक्यता आहे, काय अधिक अपडेट?
नक्की जर आपण बघितलं तर ज्ञानेश्वर मुंडे यांनी अनेकदा त्यांचे मारकऱ्यांची जी आहे मागणी केली होती, हत्यारांची मागणी केली होती की त्याच्यावर SIT किंवा CID स्थापित करा आणि पंकज कुमार यांच्याकडे तपास द्या, असं ते मुख्यमंत्री सुद्धा कडे मागणी केली होती. त्यानंतर आता आज पंकज कुमार बीड बीडमध्ये येणार आहेत आणि SIT जे स्थापन होणार आहे त्या संदर्भात ते केसची स्टडी करण्यासाठी बीड SP ऑफिसमध्ये दाखल होणार आहे. त्यानंतर ते परळीला जाऊन सगळी माहिती घेणार आहे खून प्रकरणातली आणि मग ते SIT मधली अजून कोण कोण कर्मचारी ह्याच्यात घेतलेले आहेत ते सुद्धा आपल्याला बघणं महत्त्वाचं राहील. कारण की अनेक दिवसापासून ही मागणी होती की महादेव मुंडे हत्या प्रकरणातले जे आरोपी आहेत त्यांच्यावर कारवाई करा, पण परळी पोलिसाकडे जी माहिती होती त्यानंतर ते 2 वर्ष 22 महिने उलटले तरी सुद्धा त्याच्यावर एकही आरोपी सापडला नव्हता किंवा कोणताही गुन्हा दाखल नव्हता. पण जसं ज्ञानेश्वरी मुंडे यांनी बीडच्या SP कार्यालयात आपल्याला स्वतःला जीवन हा धोका करून घेतला होता, त्यानंतर रस्ता रोक आंदोलन झाला. त्यानंतर आपण परवा दिवशी जर बघितलं जरांगे पाटील यांनी एक बैठक घेतली होती आणि त्यावेळेसच आता प्रशासन आता ॲक्शन मोडवर आलेलं आहे. पंकज कमते बीडमध्ये दाखल होणार आहेत आणि SIT मार्फत ते चौकशी करण्याची शक्यता आहे.
निश्चित निश्चित. धन्यवाद आमिर, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.